नमस्कार, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे झोप. तुम्ही रोज किती तास झोपता बरं? झोप पूर्ण होत नसेल तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याविषयी सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया. झोप म्हणजे शरीर आणि मनाला विश्रांती मिळवण्याची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले शरीर मनावरील ताणतणाव कमी करते, त्यामुळे आपल्या मेंदूला पुनर्जीवन मिळते. झोप शरीराच्या सर्वच क्रियांसाठी अत्यावश्यक आहे. चांगली झोप आपली स्मरणशक्ती आणि मानसिक आरोग्य सुधारण्याचे काम करते. तेच जर झोप पूर्ण झाली नाही तर आपल्याला थकवा, तणाव, मानसिक अस्वस्थता होऊ शकते. दीर्घकाळ झोपेची कमतरता आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकते, जसे की हृदयविकार, डायबिटीज, वजन वाढणे, राग येणे, तणाव वाढणे, डिप्रेशन येणे, स्मरणशक्ती कमी होणे, कोणतीही गोष्ट लक्षात ठेवणे कठीण होणे, हार्मोन्स इम्बॅलन्स होणे अशा प्रकारच्या गोष्टी कमी झोप झाल्यामुळे होऊ शकतात. तुम्ही जर व्यवस्थित झोप घेतलात तर त्यामुळे तुमच्या त्यामुळे हृदयरोगाचा आणि डायबिटीजचा धोका कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. झोप पूर्ण झाल्यामुळे वजन नियंत्रणात राहते. स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते आणि शरीर निरोगी राहते. त्यामुळे नेहमी निरोगी राहायचे असेल तर लहान मुलांनी कमीत कमी नऊ ते बारा तास झोप घेणे गरजेचे आहे आणि प्रौढांनी सात ते आठ तास झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. झोपेमुळे मेंदूची माहिती साठवून ठेवण्याची प्रक्रिया सुधारते. त्यामुळे स्मरणशक्ती वाढवायची असेल तर पुरेशी झोप घ्या. तुम्हाला व्यवस्थित झोप लागत नसेल तर मानसिक ताणतणाव कमी करणे खूप गरजेचे आहे. चांगली झोप लागण्यासाठी दररोज वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा. झोपेच्या किमान एक तास अगोदर मोबाईल, टी व्ही आणि कॉम्प्युटरपासून दूर राहा, कारण यामधून येणारा निळा प्रकाश झोपेवर विपरीत परिणाम करत असतो. झोपेच्या अगोदर जास्त कॅफीन असणारे आणि ताण देणारे पदार्थ घेऊ नका. झोपताना तुमच्या आजूबाजूचे वातावरण शांत, थोडं थंड आणि अंधार ठेवा. अशा प्रकारे झोपण्यापूर्वी आरामदायक वातावरण तयार करा. झोप आपल्या आरोग्याचा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. रोज झोप घेणं आपल्याला निरोगी, आनंदी आणि तणावमुक्त बनवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब.